नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण. शेतकरी मित्रासाठी एक मोठी बातमी आलेली आहे की Tar kupan yojana सुरू झालेली आहे आणि ते 90% तुम्हाला मिळणार आहे. यासाठी आपण बघूया कोण कोण अर्जाला पात्रता आहे आणि कोणती कोणती अटी आणि कोणते कागदपत्र आणि काय फायदे आहे. तर या व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला माहिती मी सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर मित्रांनो, आपण बघूया या योजनेचे फायदे काय आहे. या योजनेचे फायदे आहे पिकांचे वन प्राण्यापासून संरक्षण, नुकसान कमी करून उत्पादन वाढते, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, पिकांचे संरक्षण होऊन उत्पादन वाढते, चांगले साहित्यामुळे मजबूत कुंपण प्राणी व चोरांपासून पिके सुरक्षित राहते. असं सरकारचं म्हणणं आहे की तुमचा चोरांपासून व पिकांचे वन प्राण्यांपासून संरक्षण राहते, त्यामुळे तुम्हाला Tar kupan yojana देण्यात आलेली आहे. त्यासाठी आपण बघूया मित्रांनो कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, म्हणजे कोणते कोणते कागदपत्राची आवश्यकता आहे. इथं बघा मित्रांनो, कागदपत्राची आवश्यकता. इथं शेतकरी ओळख क्रमांक महाडीबीटीवर मित्रांनो जे तुम्हाला ID card म्हणजे ते मिळालेलं आहे ते इथं टाकावं लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र, त्यानंतर पासबुक, ग्रामपंचायत समितीचा दाखला तुम्हाला टाकावा लागेल इथं मित्रांनो. त्यापेक्षा एकापेक्षा जास्त मालक असल्याचा संमतीपत्र द्यावं लागेल आणि वन अधिकाऱ्याला दाखला आणि स्वयंघोषणापत्र, एवढे सारे डॉक्युमेंट लागते मित्रांनो. सर्व डॉक्युमेंट सर्वांजवळ असतेच आणि यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीवर जाऊन अर्ज करावा लागतो. त्यानंतर यासाठी पात्रता कोण कोण राहते, म्हणजे अटी व नियम काय आहे हे बघूया मित्रांनो आपण. यासाठी अटी आहे मित्रांनो की अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यानंतर कायदेशीर मालक, भाडेतत्वावर शेती आवश्यक, शेती अतिक्रमणमुक्त असावी, वन प्राण्यांचा भ्रमण, त्यानंतर हद्दीत शेती नसावी, पिकांच्या नुकसानीचा पुरावा, त्यानंतर आवश्यक ग्रामविकास समिती संयुक्त वन समितीची संमती आवश्यक. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागते आणि हे अटी व पात्रता आहे. या अटीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला Tar kumpan yojana तुम्हाला मिळणार मित्रांनो. त्यापैकी तुम्हाला 90% पैसे गव्हर्नमेंट देणार, 10% तुमच्याजवळून लावावं लागणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील.